भरपूर खड्डे. आता कोणतरी येणार म्हणजे करतात. इतक्यावर वर्षानुवर्ष खड्ड्यातनच जायचं आम्ही, यायचं पावसात नाही ह्याच्यातनं.
की मोदी येते म्हणून करताय असं नाही, जनसंख्येसाठी म्हणून करायलाच पाहिजे.
नमस्कार. कोल्हापुरातील हॉकी स्टेडियम ते कळंबा या ठिकाणी जाणारा हा रिंग रोडचा रस्ता आहे. ज्या रस्त्यावरती आज आपल्याला खडी दिसते त्या ठिकाणी मात्र गेले अनेक वर्ष आहे हा रस्ता कच्चाच रस्ता होता, ज्या रस्त्याला कधीच डांबर लागलं नव्हतं. मात्र उद्या ह्याच मार्गाने आहे जे तपोवन मैदानाकडे जाण्याची व्यवस्था करण्यात आली, कारण उद्या देशाचे पंतप्रधान narendra modi यांची सभा लोकसभेसाठी त्या ठिकाणी होते आणि त्याचमुळे पहिल्यांदा कोल्हापुरातील ह्या रस्त्याला हा रस्त्याचा एक असा पॅच होता ज्या पॅच वरती कधीच आतापर्यंत डांबर लागलेलं नव्हतं, ते डांबर आज लागताना आपण पाहतोय. फक्त मोदी यांची सभा होते, त्या सभेला येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने कामकाज चालू असलेलं आपण पाहतोय. नेमकं ह्या परिसरातील नागरिकांना याचा काय त्रास होत आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
जाऊन जाऊन आम्हाला दुखत होत कंबर सगळी. तेवढा मुलगा आमचा रोज येतोय. फार खड्डे, इतके खड्डे, भरपूर खड्डे. त्या खड्ड्यात नुसतं यायचं आणि जायचं. आता हे पॅचवर्क काय करायला लागले.
आता काय करायला माहितीये का?
पाय गेले, कमरा गेल्या, मुलांची पाठ गेली. हॉस्पिटलला जायचं सारखं. आता कोणतरी येणार म्हणजे करतात. इतक्यावर वर्षानुवर्ष खड्ड्यातनच जायचं आम्ही, यायचं पावसात नाही ह्याच्यातनं.
ते आणि जरा डांबरी रस्ता व्हायला पाहिजे.
किती वर्ष झाली तुम्ही राहताय आणि असा रस्ता होता?
आता जवळजवळ आम्ही 13 वर्ष झाले इथं आहे. मग असं कच्चा रस्ताच आहे. मग इथं सगळे लोकांनी धुळीचा त्रास होतोय, मग जरा करायला पाहिजे ना. असंच नाही की मोदी येते म्हणून करताय असं नाही, जनसंख्येसाठी म्हणून करायलाच पाहिजे. लहान मुलं असतात, वयस्कर असतात, त्याच्यामुळं जरा दमीचा त्रास वगैरे होतं, करायलाच पाहिजे ना. पावसाळ्यात तेवढं खड्डे वगैरे पडतात, मग कोण कोण ऍक्सिडेंट होऊन हे होते, त्याच्यासाठी जरा सहकार्य करायला पाहिजे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान narendra modi यांची सभा तपोवन मैदानावर शनिवारी होते. या ठिकाणी जाण्यासाठी हा VIP मार्ग असून यावर आता डागडुजी केली जाते. मात्र कोल्हापूरकरांच्या सेवेसाठी असणारा हा मार्ग त्यांना सेवा कमी आणि डोकेदुखी अधिक देणारा असा ठरला. पण पंतप्रधान येणार म्हणताच या रस्त्याचं भाग्य उजळलं आणि त्याला एकदाचं डांबर आता लागलंय. परंतु इतर वेळी नागरिकांची होणारी गैरसोय याविषयी स्थानिकांनी मात्र संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.